सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री घटस्थापना व नवरात्राची माहिती. दिनांक 3/10/2024 रोजी गुरुवार अश्विन शुक्ल पक्ष प्रतिपदापासून श्री घटस्थापना होत आहे. या विषयावरती आपण माहिती घेऊयात. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा देवी उपासनेचा काळ. यालाच नवरात्र उत्सव असं म्हणतात. नवरात्रात घरोघरी घटस्थापना केली जाते. ह्या नवरात्रीत देवीपुढे अखंड दीप लावला जातो. रात्री देवापुढे बसून उपासना, जप, ग्रंथवाचन, देवीची छान छान भजने, स्तोत्र म्हटली जातात. आपल्या महाराष्ट्रात तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अर्धे पीठ अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. येथे नवरात्रीमध्ये 9 दिवस फार मोठी यात्रा भरते. देवीचे भक्त देवीच्या दर्शनासाठी खूप लांबून येतात. देवीला साडी, चोळी, पिठामिठाचा जोगवा, ओटी अर्पण करतात व सुखाचे वरदान मागतात. या घटासमोर बसून उपासना करणाऱ्याचे मन शांत, प्रसन्न व स्थिर होते. देवीची त्या भक्तावरती कृपा होते. त्याला सुख, शांती आणि समाधान लाभते. नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवचंडीचे होम करतात. ह्या नवरात्र उत्सव काळात देवळातून देवीची वेगवेगळी पूजा बांधतात. ती आदिमाया शक्ती दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण करणारी, मंगल आणि कल्याण करणारी आहे. ह्या शक्तीचे पूजन देशभरात केले जाते. ही शक्ती देवता देशभरात आणि वेगवेगळ्या भागात विविध नावांनी ओळखली जाते. देवी का प्रकट झाली, कशासाठी आणि कशी प्रकट झाली याबद्दल देवी महात्म्य नावाच्या ग्रंथात जी गोष्ट सांगितली जाते ती आपण पाहू. पूर्वी पृथ्वीवरती एक महिषासूर राक्षस फार माजला होता. त्यानं देवदेवता, ऋषीमुनी, साधू संत, सज्जन आणि भक्त भाविक यांना अगदी सळो की पळो करून ठेवलं होतं. तो सर्वांनाच फार त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतेंकडे गेले. त्यांनी आपली समस्या त्या देवांना सांगितली. तेव्हा त्या देवांना महिषासूर राक्षसांचा फार राग आला. त्यांच्या क्रोधातून एक शक्तिदेवता प्रकट झाली. त्या शक्तिदेवतेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि त्याला ठार मारले. म्हणूनच त्या देवीचं सर्वांनी नाव ठेवलं महिषासुरमर्दिनी. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजेच नवरात्र. देवीची 9 रूपे. प्रथमं शैलपुत्रीति, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, कुष्मांडिति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रिश्च महागौरीतिश्चाष्टमं, नवमं सिद्धिदां प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तिता उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. महात्मना. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी किंवा कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही देवीची 9 रूपे आहेत. व्रत करण्याची पद्धत. नवरात्र व्रताला पुष्कळ घराण्यात कुलाचाराचे स्वरूप असते. आश्विन शुद्ध प्रतिपदेस या व्रताचा प्रारंभ होतो. घरात पवित्र स्थानी एक वेदी सिद्ध करून त्यावरती सिंहारूढ अष्टभुजा देवीची आणि नवार्णव यंत्राची स्थापना करावी. यंत्राशेजारी घट स्थापून त्याची आणि देवीची यथाविधी पूजा करावी. नवरात्र महोत्सवात कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावे. शेतातील मृत्तिका आणून तिचा 2 पेरे बोटाची जाड चौकोनी थर करावा आणि त्यात 5 किंवा सप्तधान्य घालावी. जव, गहू, तीळ, मूग, राळे, सावे आणि चणे ही सप्तधान्य आहेत. मृत्तिकेचा किंवा तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षदा, सुपारी, पंचपल्लव, पंचरत्ने किंवा नाणे इत्यादी वस्तू घालाव्यात. सप्तधान्य आणि कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसल्यास पुराणोक्त मंत्र म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या त्या वस्तूचे नाम घेऊन समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचेल अशी बांधावी. 9 दिवस प्रतिदिनी कुमारिकेची पूजा करून तिला भोजन घालावे. सुवासिनी म्हणजे प्रकट शक्ती, तर कुमारिका म्हणजे अप्रकट शक्ती. प्रकट शक्तीचा थोडा अपव्यय होत असल्याने सुवासिनीपेक्षा कुमारिकेत एकूण शक्ती जास्त असते. अखंड दीप प्रज्वलन, त्या देवतेचे महात्म्य पठन, चंडीपाठ, सप्तशतीपाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललिता पूजन, सरस्वती पूजन, 9 दिवस उपवास करणे, जागरण इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्र महोत्सव साजरा करावा. श्रोते हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.